कारण तेवढा माझा एक कॉन्फिडन्स असतो, आत्मविश्वास असतो. तुम्ही पाहिलं असेल, मतदान झाल्यानंतर सुद्धा मी एकदम रिलॅक्स होतो. आज पण तुम्हाला एकदम रिलॅक्स दिसला असेल. मी कधी आकडे मोड करीत नाही, कधी कागद काळे पण करीत नाही, <clears throat> कारण मला एक खात्री आणि विश्वास असतो. मी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा एक सहा महिने सांगितलं होतं, मी कमीत कमी पन्नास हजार मतांनी निवडून येईल. एका विजय आपलं अं, ज्या वेळेस निवडणुकीच्या सभेत सुद्धा सांगितलं होतं, तसं या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा मी जाहीर केलेले आहे कमसे कम दोन लाख. त्यामुळं मला कुठल्या निवडणुकीच्या निकालाची चिंता नाही.